बिग बॉसच्या घरामध्ये दिसलेला आहे सूरज आणि जानवीचा रोमॅन्स, तर ते बघताच काही लोकांची फुटली आहे जेलसी. तर मित्रांनो, हा किस्सा नेमकी काय झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आज आहे भाऊच्या धक्क्याचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी एंटरटेनमेंट असतो. भाऊ सगळ्यांचं वातावरण लाईट करून टाकतात आणि हसी मजाक करतात. तर मित्रांनो, ह्या आजच्या टास्कमध्ये दोन जोड्या केलत्या, दोन दोन जोड्यांना स्टेजमध्ये येऊन डान्स करायचा होता. तर मित्रांनो, तिथेच आपल्याला सूरज आणि जानवीचा एक डान्स, रोमॅन्टिक डान्स आपल्याला बघायला भेटणार आहे आणि रोमॅन्टिक डान्सचं गाणं होतं कोंबडी पळाली. तर मित्रांनो, त्यावर सूरज आणि जानवीचा खूप चांगला डान्स झाला, पण ह्या डान्सला सगळेजण हसले, पण एक कंटेस्टंट नाराज होता व त्या कंटेस्टंटचं नाव होतं निकी तांबोळी. हो मित्रांनो, निक्कीला खूप जेलसी झाली की सूरज हा जानवीसोबत डान्स करत आहे आणि जानवी ही सूरजमुळे TRP घेत आहे, कारण की तिला माहीत आहे की सूरज हा खूप फेमस कंटेस्टंट आहे. तर मित्रांनो, त्याचसोबत आपल्याला दुसरे डान्स पण तिथं बघायला भेटणार आहे, जसं की निक्की आणि अभिजीतचा रोमॅन्टिक डान्स. तर मित्रांनो, ह्या डान्स झाल्यानंतर अरबाजचा चेहरा खूप पाहण्यालायक झाला होता. तर मित्रांनो, हा टास्कचा उद्देश होता एंटरटेनमेंट, पण हा टास्क तर जेलसीचा टास्क निघाला. तर मित्रांनो, त्याच्यानंतर जेव्हा हा टास्क झाला त्यानंतर निकी आपल्याला बोलताना दिसत आहे की एकदम भंगार डान्स केला, सूरजने चांगला केला, पण निक्कीने एकदम, सॉरी, जानवीने एकदम बोगस डान्स केला आणि अजिबात मला मजा नाही आली आणि TRP down होईल बिग बॉसची आणि जानवीला घराच्या बाहेर काढलं पाहिजे व असं बोलता निकीनी परत एक मुद्दा क्रिएट केला भांडणं करायचा. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, निक्की नुसती मुद्दे क्रिएट करत राहते बिग बॉसच्या घरात भांडणं करायचे आणि एक साध्या डान्समध्ये पण तिने भांडणाचं कारण शोधूनच काढलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की बिग बॉसचा हा शो पुढं जाता जाता निक्कीचा स्वभाव सुधरेल की असाच भांडकुदळ राहील? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.